विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे रेग्युलर विषय आहेत त्यांच्या अभ्यासाविषयी चर्चा केलेली आहे. रेग्युलर विषयामध्ये आपण अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी आणि चालू घडामोडी या तीन विषयांचा समावेश केला होता. आज आपण बोलणार आहोत ते म्हणजे काठिण्य पातळीनुसार जे सोपे विषय आहेत त्यांच्या अभ्यासाविषयी, त्यांच्या बुकलिस्टविषयी, त्यांच्या स्टडी मटेरियलविषयी. यांना मी सोपे विषय असे म्हणतो कारण ते कमी दिवसामध्ये त्यांचा अभ्यास उरकतो, प्लस कोणताही ग्रॅज्युएट असला तरी ते त्यांना विषय सोपायला समजायला सोपे आहेत असं माझं वैयक्तिक मत आहे. त्याच्यामध्ये तुम्ही दुसरेही विषय टाकू शकता, पण माझ्या मते सोपे विषय म्हणजे या तीन विषयांचा समावेश असला पाहिजे. एक इतिहास, दुसरं भूगोल आणि तिसरं नागरिकशास्त्र. या तीन विषयांना आपण सोपे विषय म्हणूयात. या तीन सोप्या विषयांच्या तयारीला सर्वसाधारणपणे आपल्याला आजही तीस दिवस शिल्लक आहेत. या तीस दिवसाचं आपण तीन सेगमेंटमध्ये विभाजन करूया. पहिला सेगमेंट दहा दिवसाचा सलग अभ्यासाचा आहे, ते यापैकी कुठलाही एक विषय, समजा इतिहास आहे. दहा दिवसापैकी तीन दिवस जे आहेत ते आपल्याला स्पेअरमध्ये ठेवायचे आहेत. सात दिवसामध्ये त्याचा अभ्यास पूर्ण करायचा आहे. त्याच्यानंतर राहिलेले तीन तीन दिवस हे ॲडिशन किंवा रिव्हिजनसाठी किंवा सरावासाठी आपल्याला नंतर वापरायचे आहे. जे सात त्रिक एकवीस दिवस हे तुमचे या तीन विषयाच्या अभ्यासाचे आहेत आणि तीन त्रिक नऊ दिवस हे ॲडिशन, रिव्हिजन, डिझास्टर मॅनेजमेंटचे आहेत, हे या ठिकाणी लक्षात घ्यायला हरकत नाही. तर सुरुवात करूया सिलेबसप्रमाणे. जो आपल्याला सोपा विषय आहे तो म्हणजे इतिहास. आपल्या परीक्षेसाठी इतिहास हा विषय आधुनिक भारताचा, विशेषतः महाराष्ट्राचा विषय आहे. आपल्याला आधुनिक भारताचा, विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. तर विद्यार्थी मित्रांनो, याची जर आपण काठिण्य पातळी बघितली तर आपल्या परीक्षेसाठी पदवी ही आता काठिण्य पातळी आहे, म्हणजेच प्रश्न प्रकार हे जरा आता राज्यसेवा आयोगासारखे असणार आहेत सगळ्या विषयांसाठीचे, म्हणून त्या लेवलने थोडासा अभ्यास होणं अपेक्षित आहे. मात्र बेस तोच तोच आहे, कंटेंट तोच तोच आहे, तो आपल्याला अभ्यासणं आता अपेक्षित आहे. इतिहासाच्या अभ्यासासाठी सुद्धा जसं की आपण रेग्युलर विषयामध्ये part A, part B, part C म्हणजे जे नौखे आहेत त्यांच्यासाठीचा अभ्यास, पार्ट बी म्हणजे मागील दोन तीन वर्षापासून परीक्षा देतात मात्र पास झालेले नाहीत त्यांच्यासाठी करावयाचा अभ्यास, आणि पार्ट सी जे एक दोन मार्कांनी पोस्ट हुकलेली आहे त्यांनी आता नेमकं काय करावं त्यांच्यासाठीचा अभ्यास, असं ह्या तीन सेगमेंटमध्ये आपण यावेळेस सुद्धा या तीन विषयांची विभागणी करणार आहोत. त्यामुळं आपण सुरुवात करूयात इतिहासाच्या बुकलिस्ट स्टडी मटेरियलच्या संदर्भात.
पार्ट एसाठी. पार्ट ए म्हणजेच परत एकदा रिपीट करतो, वारंवार रिपीट करतोय कारण ते तुमच्या डोक्यात असं ठासून भरलं पाहिजे. ज्यांनी पहिल्यांदा फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी सिलेबस आपल्याला जो सांगितलेला आहे तो सर्वसाधारणपणे आधुनिक भारताचा इतिहास असा म्हटलेला आहे. तर आधुनिक भारताच्या इतिहासाठीची पायमुळे जी खोळा तुटलेली आहे ती चौदाशे त्रेपन्न कॉन्स्टँटिनोपलचा पाडाव पासून ते आपल्याला सर्वसाधारणपणे गोवा मुक्तीसंग्राम म्हणजे एकोणीसशे साठ म्हणजे चौदाशे त्रेपन्न ते एकोणीसशे साठ या कालावधीचा आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायला लागेल. पार्ट एच्या विद्यार्थ्यांनी या अभ्यासासाठी शालेय पुस्तकांचा वापर करावा, त्यातला तोच भाग अभ्यासावा जो आधुनिक भारत या हेडिंग खाली येईल. प्राचीन आणि मध्ययुगीनचं त्यासाठी काही पाहण्याची आवश्यकता नाही आहे. त्याचबरोबर विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास असं आपल्याला म्हटलेलं असल्यामुळं या अकरावीपर्यंतच्या शालेय पुस्तकासोबतच बालभारतीचे जे पुस्तक आहे कुमार केतकर सरांचे महाराष्ट्राच्या इतिहासावर, तेही आपण अभ्यासावे. या अभ्यासासोबतच आपण जर झालेल्या P S I S T I A S ओच्या एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार अठराच्या पूर्व परीक्षेच्या प्रश्नपत्रिका बघितल्या, त्यातले सगळे प्रश्न आपण जर रिपीट केले तर मला गॅरंटी आहे, शंभर टक्के गॅरंटी आहे की जर पंधरा प्रश्न इतिहासावर असतील तर किमान तीन प्रश्न आणि कमाल बारा प्रश्न हे जुन्या प्रश्नपत्रिकेतले असतात. म्हणून जुन्या प्रश्नपत्रिकेतले प्रश्न प्रश्न प्रकार पाहायला हे तुम्ही कधीही विसरू नका. हे सगळ्या परीक्षेसाठी, हे सगळ्या सिलेबससाठी सुद्धा लागू आहे, यापुढून लक्षात ठेवा. पार्ट बी, पार्ट बी म्हणजे अधिक अभ्यासासाठीचा जो भाग आहे त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल तर एच्या अभ्यासासह ग्रोवर आणि बेल्लेकर सरांचं इतिहासावरचं पुस्तक आहे, त्याचाही आपण अभ्यास करणं अपेक्षित आहे. आणि समाजसुधारकासाठी भिडे पाटील सरांचं एक पुस्तक आहे, महाराष्ट्रातील समाजसुधारक भिडे पाटील. तर हे पुस्तकं जर बी ग्रुपवाल्यांनी ॲड केले तर मला वाटतं की त्यांचा सफिशियंट अभ्यास होईल. आणि सी वाल्यांनी बीच्या अभ्यासासहित आणखीन काही पुस्तकं आहेत, बिपिनचंद्र सरांचं पुस्तक आहे इतिहासावरचं, आधुनिक भारताच्या इतिहासा इतिहासावरचं, गंबा सरदारांचं पुस्तक आहे, तेही आपण बघणं अपेक्षित आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या नोट्स आहेत आधुनिक भारतावरच्या बी एसाठी असणाऱ्या, त्याही आपण पाहणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर एखादी बीट, एखादा टॉपिक जर झाल्यानंतर आपल्याकडे अजून वेळ आहे वाटतंय तर आपण विकिपीडियावर ही माहिती सर्च करायला हरकत नाही, जी सिलेबस सदृश्य दिसते. तर अशा पद्धतीने आपल्याला इतिहास या विषयाचा अभ्यास करावा लागेल. पुढे वळूयात भूगोल या विषयाकडं. भूगोल हा विषयसुद्धा परीक्षेमध्ये जो दिला आहे त्यासाठी त्यांचं सिलेबस स्टेटमेंटमध्ये असं म्हटलेलं आहे भूगोल, विशेषतः महाराष्ट्राचा भूगोल, आणि पुढे मग त्याचे पॉईंट दिलेले आहेत. त्या पॉईंटमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की पृथ्वीचा अभ्यास करा, जगातील विभागांचा अभ्यास करा, हवामानांचा अभ्यास करा, अक्षांश रेखांशचा अभ्यास करा, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान शहरे, नद्या, उद्योगधंदे, प्रमुख पिके इत्यादी. इत्यादी हा शब्द या ठिकाणी महत्त्वाचा आहे, कारण पंधरा प्रश्नामध्ये बऱ्याचदा असं लक्षात येतं की या स्टेटमेंट लाईनशिवाय हीच काही प्रश्न परीक्षेत आहेत, तर ते प्रश्न कोणते हे आयडेंटिफाय करणं अपेक्षित आहे. जे पार्ट ए वाले आहेत, अभ्यास करणारे नवखे विद्यार्थी आहेत, त्यांनी जुन्या प्रश्नपत्रिका प्लस बारावीपर्यंतची भूगोलाची पुस्तकं, शालेय पुस्तकं आपली वाचावीत. बस झाला अभ्यास, जास्त नका करू, वेळ कमी. पार्ट बी वाल्यांनी अभ्यास करत असताना याच्यासह ए बी सौदी सरांचे पुस्तकं आहेत निराली प्रकाशनची, त्या पुस्तकांचा अभ्यास करावा. बस झालं, वेळ कमी. आणि जे सी वाले आहेत त्यांनी या पुस्तकासोबत जे एन सी आर टीचे बुक्स आहेत बारावीपर्यंतची त्याचं ॲडिशन करावं. मला वाटतं की हे सगळं जर तुम्ही छानपैकी केलात आपापल्या कॅटेगरीनुसार तर पंधरा प्रश्नापैकी सर्वसाधारणपणे बारा प्रश्न तुम्ही केलेल्या अभ्यासातील असतील याची मी तुम्हाला खात्री देतो. म्हणून आपण भूगोलाचा एवढा सीमित लिमिटेड अभ्यास करा. विद्यार्थी मित्रांनो, माझे सर नेहमी म्हणायचे, माझ्या शाळेतले सर नेहमी म्हणायचे, त्याची की प्रेरणा मी पहिल्यापासून घेतली होती ती म्हणजे काय, तर त्यांचा डायलॉग होता, अर्जय हिस्ट्री जॉग्रफी बडी बेवफा, रात में पडी दिन में सफा. याचा अर्थ असा की जे काय आपण रात्री वाचतो इतिहास भूगोलाचं ते सकाळी आपल्या लक्षात राहत नाही. तर एक मी छोटी ट्रिक या ठिकाणी तुमच्याशी या व्हिडिओमध्ये शेअर करेन, ती म्हणजे काय, हिस्ट्रीचा अभ्यास करताना घटनांचा कार्यकारण भाव लक्षात घेऊन अभ्यास करा. म्हणजे एखादी घटना का घडली, तिच्या मागची कारणं काय आहेत हे लक्षात घेऊन आपण अभ्यास करणं अपेक्षित आहे. जॉग्रफीचा अभ्यास करत असताना ॲटलासमध्ये वाचलेली ठिकाणं, वाचलेली माहिती शोधून ती परत एकदा कोऱ्या नकाशामध्ये भरा, भरल्यानंतर ती बॅक साईडला काय माहिती भरलेली आहे ती लिहून काढा. असं केलं तर तुम्हाला नक्कीच परीक्षेपर्यंत काय आयुष्यभरासाठी ह्या गोष्टी लक्षात राहतील याविषयी मी खात्री देतो. यानंतर सोप्या विषयाच्या यादीतला आणखीन एक विषय आहे, महत्त्वपूर्ण विषय आहे, तो म्हणजे नागरिकशास्त्र. त्याला आपण राज्यशास्त्र असं म्हणतो. तर नागरिकशास्त्राचा जो आपल्याला सिलेबस दिलेला आहे तो तीन पॉईंटमध्ये दिलेला आहे या परीक्षेसाठी. तो असा, भारतीय राज्यघटना, राज्य व्यवस्थापन कंसात प्रशासन असं लिहिलं आहे आणि ग्राम व्यवस्थापन कंसात प्रशासन असं लिहिलं आहे. बस तीन हेडिंगमध्ये सिलेबस दिलेला आहे. याच्या अभ्यासासाठी सुद्धा जे नवखे आहेत त्यांनी अकरावी बारावी अर्थशास्त्रामध्ये याचा जो भा सॉरी व्हेरी सॉरी राज्यशास्त्रामध्ये ज्या काही याचा भाग दिलेला आहे रिलेटेड राज्यघटनेच्या संदर्भातला आणि राज्य व्यवस्थापन आणि ग्राम व्यवस्थापनच्या संदर्भातला बारावीपर्यंतचा तो भाग आपण करावा. त्याचबरोबर राज्यघटनेची मूळ प्रत मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ती मूळ प्रत घेऊन ते कलमा आणि त्याच्या संदर्भातल्या तरतुदी आपण तपासून पाहाव्यात. ते पुस्तक कुठेही उपलब्ध आहे, मूळ प्रत घ्या, आमच्यासारख्यांनी लिहिलेल्यांची प्रत नको, कारण ती तंतोतंत अचूक आहे. यासोबतच तुम्ही पंचायत राज यासाठी अर्जुन दर्शनकार म्हणून एक खूप दिवसापासूनचे लेखक आहेत, त्यांचं पुस्तक आता अपडेट होऊन येतं, ते पुस्तक घ्या. बस, ह्या अभ्यासासाठी तुम्हाला याच्यापेक्षा एक्स्ट्रा एवाल्यांनी काही करणं अपेक्षित नाही. बीवाल्यांसाठी मी सांगेन की हा विषय जर तुम्हाला अभ्यासायचा असेल तर या वरील अभ्यासासह नागपूर विद्यापीठाचं भारतीय राज्यघटनेचं एक पुस्तक आहे, I think ते बी ए सेकंड इयर किंवा बी कॉम सेकंड इयरचं आहे. त्याचे लेखक आहेत घांगरेकर, भारतीय राज्यघटना बाय घांगरेकर. ते पुस्तक घ्या आणि ते पुस्तक आणि पार्ट ए हे तुम्ही करा, सफिशियंट आहे. त्यानंतर जे सीवाले आहेत, परीक्षा देत आहेत पण बिचारे नापास होत आहेत कारण कॉन्फिडन्स लूज आहे आणि इतर गोष्टी ज्याच्यावर आपण ऑलरेडी बोललेलो आहे, तर त्यांनी एम लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक घ्यायला हरकत नाही आणि मग त्या पुस्तकातून काही गोष्टी ॲडिशन करायला हरकत नाही. तर मित्रांनो, ही आहे सोप्या विषयाची अभ्यास पद्धती, ज्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की अभ्यास साहित्य प्रत्येकासाठी वेगवेगळं दिलेलं आहे. काल जे मी व्हिडिओ टाकला रेग्युलर विषयाच्या अभ्यासासंदर्भातला, म्हणजे रोज करावयाच्या अभ्यासासंदर्भातला, तर अनेकांचे कमेंट आले मला की सर हे खरोखरच होईल का हो एका महिन्यामध्ये, शक्य आहे का? अरे यार, शक्य आहे म्हणून तर सांगतोय ना, सार्वजनिक पब्लिकली बोलतो मी, क्लासमध्ये बंद खोल्यात बोलल्यानंतर मी असं बोललोच नव्हतो म्हणायला या ठिकाणी आपल्याला एक चान्स असतो, पण मी ज्या अर्थी बोलतोय, रेकॉर्ड करून तुम्हाला दाखवतोय, यार खरं सांगतो, खरं सांगतो, होणार. मी सांगितलं तेवढं करा, पण ते तंतोतंत करा. आजच्या अभ्यास पद्धतीचं एक शेवटचं एंडलिस्ट मी करतोय. जुन्या प्रश्नपत्रिकेत आलेले P S I S T I A S O पूर्वपरीक्षा प्लस राज्यसेवा पूर्व परीक्षा एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार अठरा यातील प्रश्न पण तुम्हाला पाठ हवेत सगळ्यांना, ए बी सीवाल्यांना. ते जर पाठ असतील, नशीब चांगलं असेल तर खुलजा सिमसिम. अलीबाबा चाळीस चोरांना जशी गुहा उघडल्यानंतर पैशाची खाण लागली होती, तशी तुम्ही पाठ केलेल्या प्रश्नांची खाण तुम्हाला सुद्धा अनुभवायला भेटेल. तर मित्रांनो, सोप्या विषयाच्या बाबतीमध्ये मला वाटतं की थोडक्यामध्ये एवढं आज सफिशियंट आहे. परत भेटूया इथेच इ-, याच ठिकाणी एक्सपिरियन्स अकॅडमीच्या या माझ्या चॅनलवर. तुम्ही आणि आम्ही परत गप्पा मारूयात जे दोन राहिलेले अवघड विषय आहेत त्यांच्याशी.